ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेलकडून नेरेच्या दिशेने जाणारी चार चाकी कार चिपळेजवळील खड्ड्यात कलंडल्याची घटना आज चौदा जुलै रोजी दुपारी एकच्या सुमारास घडली. सुदैवाने ही कार पलटी झाली नाही, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. यात कोणीही जखमी झाले नाही. पनवेलच्या दिशेकडून नेरेच्या दिशेने जाणारी I twenty car क्रमांक एम एच शून्य चार एफ झेड पन्नास चौदा जात होती. चौदा जुलै रोजी दुपारी एकच्या सुमारास विहिघरच्या पुढे बँक ऑफ बडोदाच्या अलीकडे मटन शॉपच्या समोर कार आली असता एका रिक्षाला वाचवण्याचा प्रयत्न या कारवरील चालकाने केला, त्यामुळे त्याचा ताबा सुटला आणि ती रस्त्याच्या बाजूला कलंडली. या कारमधून तिघे जण प्रवास करत होते. ते नेरेच्या दिशेने पुढे जात होते. आज रविवार असल्याने वाहनांची मोठी रांग या रस्त्यावर लागत आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याने पर्यटक मोठ्या प्रमाणात नेरे गाडेश्वर परिसरात फिरण्यासाठी येतात. सुदैवाने ही कार पलटी झाली नाही, त्यामुळे या अपघातात कोणीही जखमी झाले नाही. काही वेळाने टोईंगच्या सहाय्याने ही कार बाहेर काढण्यात आली. यातील तिघेही सुखरूप आहेत.